नमस्कार, मी सेजल तुमचे सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा मनापासून खूप खूप स्वागत करते आहे. आज तुम्हाला लक्षात आलंच असेल हेडिंगवरून की मी आज कुठल्या सेवेबद्दल बोलणार आहे. ही सेवा सुद्धा खुद्द स्वामींनी माझ्याकडून करून घेतली आहे, त्यामुळे ह्याचं महत्त्व खूप अनन्यसाधारण आहे. आणि ही खूप साधी, अगदी दैनंदिन जीवनाची रोजची एकदम साधी आणि सिंपल सेवा आहे, पण ती खूप महत्त्वाची आहे. आणि ती का आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. तुम्हाला बरंच ह्याच्यातून फायदा होऊ शकतो. आणि स्वामींची तर कृपा आहेच माझ्यावर, तुमच्यावरही स्वामींची कायम कृपा राहो अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुमच्या सगळ्यांचे खूप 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 आभार मानते आहे की मला खूप माझ्या व्हिडिओला खूप तुम्ही उदंड प्रतिसाद दिला. मला खरं एक्सपेक्टेड नव्हतं, त्याच्या पलीकडे तुम्ही मला प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. अशीच माझ्यावर तुम्ही साथ द्या, मला स्वामी सेवा करण्यात तुम्हीही सहभागी व्हा आणि अशीच स्वामी सेवा करत राहा. स्वामींची कृपा तर राहणारच आहे, माझ्यावर आहे, तुमच्यावरही राहो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आहे. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही हे चॅनल माझं सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लवकर नोटिफिकेशन लगेच मिळेल माझ्या पुढच्या व्हिडिओचं. आणि जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी जर अजून माझे व्हिडिओ आधीचे पाहिले नसतील तर ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पाठवत आहे त्या व्हिडिओची, तर त्यावर जाऊन नक्की क्लिक करा आणि सगळे ते व्हिडिओ माझे बघा, ही विनंती. तर चला व्हिडिओला आज स्टार्ट करूया. आता मला एक तुम्ही सगळ्यांनी सांगा, कमेंट्स करून सांगा की खरंच तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ देवाला नैवेद्य दाखवता का? आणि दाखवत असाल तरी कमेंट करा, दाखवत नसाल तरी कमेंट करा. आणि जर तुम्ही दाखवत नसाल तर माझी खात्री आहे की तुम्ही आजपासून नक्की ही नैवेद्य सेवा स्वामींच्या चरणी रुजू करणार आहात. तर मी तुम्हाला आता हे पुढे सगळं सांगणार आहे, फक्त कमेंट बॉक्समध्ये नंतर सांगा मला, मला आवडेल ते सगळं बघायला, वाचायला. मला खरंच आनंद होतो, कारण तुमच्या इतक्या छान छान कमेंट्स येत आहेत ना की म्हणजे मला त्याच्याने इतका आनंद होतोय की मी जी स्वामी सेवा सुरू केली आहे माझ्या परीने, ती स्वामी चरणामध्ये रुजू होती, ही ती त्याची पोच पावती आहे. ज्यावेळेस तुम्ही छान कमेंट्स लिहितात की तुम्ही सांगतात की ताई तुमचा व्हिडिओ पाहिला आणि मला खूप छान वाटलं, मी माझ्या मनात आतापर्यंत येतच होतं की मी फोटो आणू की नको, पण तुमचा व्हिडिओ पाहिला आणि अगदी खात्री पटली की स्वामींचा फोटो हवाच आहे. हे माझ्या मागच्या व्हिडिओला कमेंट्स आलेले आहेत आणि मला खरंच त्याचा खूप आनंद होतो आहे की बऱ्याच लोकांना म्हणजे काही काही लोकांनी मला सांगितलं पण आहे की ताई तुम्ही म्हणल्याप्रमाणे मला माझ्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळाली आहे तुमचा व्हिडिओ बघून. तर ही खूप मोठी पावती आहे माझ्यासाठी की माझी स्वामी सेवा ही रुजू होती आहे स्वामींचरणी.
तर सगळ्यांना खूप खूप धन्यवाद त्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर कायम सगळ्यांवर कृपा राहू द्या, आपल्या सगळ्यांवर स्वामींची कृपा कायम कायम राहू द्या, ही मी स्वामींचरणी खूप मनापासून प्रार्थना करते आहे. तर आता स्टार्ट करूया. मला काय सांगायचं आहे ते मी सांगते तुम्हाला. तर आता ही जी नैवेद्य सेवा आहे ही का महत्वाची ते मी सांगते. त्याच्यासाठी मला तुम्हाला जी माझ्या बाबतीत जो स्वामी दृष्टांत झालाय तो सांगायचा आहे. आणि आधी मी जसं सांगितलं आहे माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये की मी हे का सांगते आहे, कशासाठी मी व्हिडिओ माझे बनवत आहे आणि फोटोचं महत्त्व काय आहे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. जर तुम्ही अजून पाहिले नसेल तर तुम्ही ते नक्की बघा. आता मी काही जास्त प्रस्तावना करणार नाही कारण त्याच्याने व्हिडिओ खूप मोठा होतो. तर मागचे व्हिडिओ नक्की बघा. तर झालं असं की असंच एक सकाळ होती, खूप छान प्रसन्न सकाळ होती. त्यावेळेस बहुतेक शनिवार असावा किंवा रविवार असावा, कारण आम्ही थोडंसं निवांत होतो. डब्याची, ऑफिसची, शाळेची काहीही घाई नव्हती आणि त्याच्यामुळे जरा थोडंसं निवांत चालू होतं. साधारण 9-9:30ची वेळ असेल. मी, माझे मिस्टर आणि माझे दोन्ही मुलं आम्ही देवघरात होतो. माझे मिस्टर देवपूजा करत होते. माझा छोटा मुलगा अगदी तो 9-10 महिन्याचा असेल, तर त्याला मी पेज भरवत होते आणि माझा मोठा मुलगा त्याच्याशी थोडा खेळत होता. आणि अगदी खूप शांतता आणि छान अगदी चालू होतं, सगळं व्यवस्थित एकदम नॉर्मल चालू होतं. आणि अचानक मला एक आवाज ऐकू आला आणि त्या आवाजात असं होतं की आई मला भूक लागली आहे, जेवायला दे. मी पुन्हा एकदा सांगते, आई मला भूक लागली आहे, जेवायला दे. आणि हा आवाज मी ज्यावेळेस ऐकला त्यावेळेस मी एकदम स्तब्ध झाले. मला समजेना हा काय आहे, हा कुठून आवाज आला आहे. आणि मला असं वाटलं की हा फक्त मला भास झालाय का, का अजून काही झालं आहे. मला काही समजतच नव्हता की हा आवाज कुठून आलेला आहे. तर मी शांत झाले. इवन आम्ही जे सगळेजण होतो ना, थोडंसं जे चालू होतं ते एकदम आम्ही स्टॉप झालो, एकदम स्तब्ध झालो आम्ही सगळेजण. मी, माझे मिस्टर, माझा मोठा मुलगा आणि माझा छोटा मुलगा तो खेळतच होता, त्याला ते काही एवढं माहिती नाही. तर आम्ही स्तब्ध झालो आणि मी थोडीशी 2 मिनिटांनी मी जरा भानावर आले आणि मी माझ्या मिस्टरांना विचारलं की मी जे ऐकलं ते तुम्ही ऐकलंय का?
तर ते मला म्हणाले की हो, मला सुद्धा हा आवाज ऐकू आला. आणि माझा मुलगाही लगेच म्हणाला की हो आई, मला सुद्धा ऐकू आला, हा कुठून आवाज आला? आणि आम्ही अगदी समजेना आम्हाला हा आवाज कुठून आला. एकतर तो आवाज खूप असा डिवाइन होता, एकदम भारदस्त होता, पुरुषाचा होता आणि असा तो आवाज आहे ना त्या खोलीत अक्षरशः घुमला होता. जशी आकाशवाणी व्हावी ना तसं, म्हणजे अक्षरशः ती आकाशवाणीच होती, कारण तो आवाज स्वामींनी दिलेला होता ह्याची मला खात्री पटली. कारण मला ज्यावेळेस पहिला स्वप्न दृष्टांत झाला होता स्वामींचा, त्यावेळेस स्वामींचा आवाज अगदी तसा होता जसा तो आवाज होता. आणि मी यांना म्हटलं की हो, हा तर स्वामींचा आवाज आहे, एकदम जसा मला स्वप्नात दिसला होता अगदी तसाच्या तसा हा आवाज आहे. आणि हा आवाज म्हणजे आता आमची, तुम्ही म्हणाल की आजूबाजूचे आवाज आले असतील, पण तसं नाही. आमची जी देवघर आहे ते एकदम असं मध्यभागी आहे आणि आमचा फ्लॅट असा आहे की अशी खूप काही वर्दळ नसते, साधारण आतमध्ये आहे. तर त्याच्यामुळे बाहेरचे आवाज कुठलेही येत नाही, अगदी खालचे आवाज येत नाही, वरचे आवाज येत नाही. त्याच्यामुळे हा आवाज खूप वेगळा होता आणि हा बाहेरचा नव्हता, तो तो त्या खोलीत आला होता आणि तो आमच्या घरातल्यांचा कोणाचाच नव्हता. कारण माझा मुलगा माझ्या छोट्या मुलाशी खेळत होता, मी त्याला पेज भरवत होते माझ्या छोट्या मुलाला, आणि माझे मिस्टर देवपूजा करत होते, त्यांचे आपले मंत्र म्हणणं आणि श्लोक स्तोत्र वगैरे म्हणणं चालू होतं. आणि अचानक तो आवाज आला आणि तो आवाज आला आणि मी खूप भारावून गेले. मला लक्षात आलं की हा स्वामींचा आवाज आहे. मला त्यावेळेस काय करावं आणि काय नाही करावं हे मला सुधरत नव्हतं. खूप वेळ मी म्हटलं की हे खूप वेगळं आहे, हे पहिल्यांदा माझ्या आयुष्यात झालं होतं. आणि हा अनुभव मी एकटीने नाही तर माझ्या मुलाने आणि माझ्या पतीने सुद्धा घेतला होता. त्याच्यामुळे खूप खूप वेगळी आणि खूप अद्भुत घटना होती ही. आणि खरंच सांगते, म्हणजे अगदी आकाशवाणी जशी होते ना तसा आवाज तो घुमला होता. तर त्यावेळेस मी लगेच माझ्या घरात स्वयंपाक झालेला नव्हता, अगदी 9-9:30ची वेळ होती. त्याच्यामुळे माझ्या घरात साखर आणि फळ होतं, ते मी अगदी लगेच स्वामींसमोर ठेवलं आणि म्हणलं स्वामी या आणि जेवा म्हणून. तर त्या दिवसापासून ते आजपर्यंत मी रोज स्वामींना नैवेद्य दाखवते. हे नैवेद्य दाखवण्याची हे जे महत्व आहे हे ह्या घटनेपासून मला जास्त कळालं. कारण मी आधी आपण कसं ना सणावारालाच फक्त नैवेद्य करतो, आपण काही रोज रोज नैवेद्य दाखवत नाही, बरोबर. कारण मी स्वतः फक्त सणावाराला अगदी सागर संगीत सगळं आपलं ताट तयार असतं, मग त्यावेळेस छान आपण देवाला वगैरे म्हणजे दाखवतोच. परंतु मी असं इन जनरल रोज रेग्युलर कधीच नैवेद्य दाखवत नव्हते. म्हणजे आता आपण जनरली साखर ठेवतो, पण माझी मुलगा लहान होता, तो सारखा तिथं जायचा, हात मारायचा, म्हणून मी साखर ठेवणं सुद्धा बंद केलेलं होतं, कारण ते सारखं सांडणं, पाणी त्यात पडणं वगैरे चालू राहायचं. तर त्याच्यामुळे तो मला असं वाटलं की नको आता ठेवायला, जाऊ देतात, हा जरासा मोठा होऊ दे मगच आपण ठेवूयात. तर मी साखर पण मग ठेवत नव्हते. पण मग ज्यावेळेस हा मला दृष्टांत झाला त्यावेळेसपासून मला अगदी नैवेद्याचं महत्व कळालं. नंतर मग मी एकदा असंच जाणकार व्यक्तीशी हा जो माझा अनुभव होता तो शेअर केला. त्यांना सांगितलं की हे असं असं झालं. तर मग त्यांनी मला सांगितलं की तू एक काम कर, रोज सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य दाखवत जा. त्याप्रमाणे मी तर अगदी म्हणजे मी ठरवलंच होतं आणि त्यांनी पण सांगितलं, तर त्याच्यामुळे मी अगदी त्या दिवसापासून ते आजपर्यंत मी रोज सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य दाखवते म्हणजे दाखवते. आणि नैवेद्यामध्ये काय काय असतं तर काही नाही, आपण जे रोज जेवतो ना, अगदी रोज म्हणजे साधी भाजी पोळी, चटणी भाकरी, अगदी कधी तुम्ही नुसता वरण भात केलाय, खिचडी केली, काहीही जे तुम्ही रोज जेवणार आहात ते तुम्हाला दाखवायचं आहे. आणि मी रोज जे मी जे जेवते आहे तेच मी स्वामींना दाखवते. आणि दुसरं म्हणजे मी काही गोष्टी ठरवलेल्या आहेत की स्वामींना मी माझ्या अगोदर देते, पण मी असं सांगितलंय स्वामींना की स्वामी, घरच्यांचं बाकीच्यांचं मी काही त्यांच्यासाठी नियम करत नाहीये की आधी आपण म्हणतो ना की आधी नैवेद्य देवाला आणि मग बाकीच्यांनी खायचा वगैरे, तर हा नियम मी माझ्या घरापुरता तरी नाही ठेवलेला आहे. कारण बघा सगळ्यांच्या जेवणाच्या वेळा हा वेगवेगळ्या असतात. माझ्या मिस्टरांची वेळ वेगळी आहे जेवणाची, कधी ते लवकर जेवून जातात तर कधी उशीर, खूप उशीर होतो, असे त्यांची काही फिक्स वेळ नाही आहे जेवणाची. मुलांच्या शाळा असतात, त्यांच्या जेवणाच्या वेळा वेगळ्या असतात. तर त्याच्यामुळे आपण ह्या नियमात मी बांधत नाही स्वतःला. मी सांगितलंय फक्त मी ज्यावेळेस जेवेन त्यावेळेस मी तुम्हाला ताट दाखवेन किंवा नैवेद्य दाखवेन आणि तेच ताट मी जेवायला घेते. तर तुम्ही सुद्धा रोज, आणि ही खूप साधी आणि खूप खूप महत्वाची सेवा आहे, खूप साधी. रोज आपण जेवतो, रोज असा एक दिवस जातो का की आपण जेवत नाही? तर अगदी सिंपल आहे, तुम्ही कोणतीही सेवा करा, पण जर तुम्ही नैवेद्य दाखवला नाही तर ती सेवा पूर्ण होणार नाही. त्याच्यामुळे या सेवेचं महत्व खूप आहे. आता बरेच लोकांनी मला कमेंट्स करून विचारलं होतं की ताई आम्ही पण स्वामींचं खूप सेवा करतो किंवा बरंच स्वामींना मानतो पण अजून आम्हाला तसे अनुभव आलेले नाही किंवा आमचं काही चुकतंय का, तर ते आम्हाला सांगा. तर मला असं वाटतं की तुम्ही ह्या व्हिडिओतून तुम्ही स्वतःच बघा की तुम्ही काय तुमचं राहतंय किंवा तुमचं काय चुकतंय हे तुम्हाला स्वतःलाच समजेल. म्हणून मी सांगते की माझे व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघा, तुम्हाला खूप फायदा होईल. खूप अगदी बारीक सारीक सुद्धा गोष्ट राहून जाते आपली, तर ती लक्षात येते आपल्याला की अरे खरंच की म्हणजे आपण काय करतो की आता एखादं व्रत केलंय, चला स्वामींचं एक व्रत केलेलं आहे मी, गुरुवार करते आहे किंवा अजून काही पौर्णिमा करते, अजून काय काय जे काय तुम्हाला कोणी व्रत सांगितले असेल किंवा तुम्ही स्वतःहून तुमचे व्रत करत असाल ते, आणि तुम्ही त्यावेळेस नैवेद्य दाखवतात, ठीक आहे, त्यावेळेस तर तुम्ही दाखवणारच, कारण व्रत आहे त्या दिवशी आपण अगदी सगळं सागर संगीत करतो, अगदी सगळं व्यवस्थित असतं आपलं, त्यावेळेस आपण नैवेद्य दाखवतो, आरती करतो, सगळं करतो. परंतु ज्यावेळेस ते व्रत संपतं किंवा अगदी डेली डेली तुम्ही खरंच नैवेद्य दाखवतात का? जर तुम्ही दाखवत नसाल तर आजपासून दाखवायला लागा, कारण देव हा रोज आपल्या घरी असतो. असं नाही की तो फक्त व्रताच्या वेळेस येतो, तो आपल्या घरी असतो, स्वामी आपल्या घरी असतातच. आणि त्याच्यामुळे स्वामींना अगदी रोज तुम्ही सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवाच. आणि खूप काही नाही, अगदी असं नाही की तुम्ही रोज सागर संगीत ताट ठेवलं पाहिजे देवासमोर किंवा स्वामींसमोर, अजिबात नाही. तुम्ही अगदी रोजचं साधी भाजी पोळी चटणी भाकरी काहीही जे तुम्ही खाणार असेल ते तुम्ही ठेवा. वेगळं काही करायचं नाहीये, वेगळं खूप काही अवघड नाहीये त्याच्यामध्ये. आणि दुसरी सर्वात महत्वाची सेवा म्हणजे आरती करणं. आता मी पहिल्यांदा ज्यावेळेस स्वामींनी मला दृष्टांत दिला त्यावेळेस मी फक्त स्वामींसमोर ताट ठेवायची आणि पाणी फिरवून स्वामींना नैवेद्य अर्पण करायची आणि काही आरती वगैरे म्हणायची नाही. तर मला नंतर स्वामींनी 2 महिन्यांनी पुन्हा संकेत दिले आणि त्यांनी मला सांगितलं की नुसतं नैवेद्य नाही तर आरती सुद्धा करायची आहे. आणि मला ते आता संकेत ते बरोबर सांगतात आणि ज्याला समजायचं त्याला ते बरोबर समजतात. आता मी ते नाही सांगणार की कोणते संकेत होते. तर मला त्यांनी ते संकेत दिले आणि मला कळालं की अरे आपण फक्त नैवेद्य दाखवतोय, आरती करत नाहीये. मग त्या दिवसापासून मी अगदी रोज स्वामींची नैवेद्य दाखवल्यावर आरती करते म्हणजे करते, अगदी सकाळीही करते आणि संध्याकाळीही करते. अगदी छोटी करते, फक्त स्वामींची करते, पण ती करते. आता बऱ्याच वेळा कसं होतं की असं वाटतं की आरती एकच कशी म्हणायची, सगळ्यांचीच म्हणायला पाहिजे वगैरे. तर तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही नक्की म्हणा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण जर तुम्हाला वेळ नसेल तर फक्त स्वामींची आरती म्हटली तरी चालते, पण आरती म्हणून नैवेद्य अर्पण करा. ह्या खूप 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 महत्वाच्या गोष्टी आहेत. ह्या खूप साध्या आहेत पण खूप फलदायी सेवा आहेत. ह्या जर तुमच्या राहत असतील तर तुम्ही आजपासून सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल.
मला खात्री आहे याचा खरंच फायदा होईल, कारण ही सेवा आहे ना पटकन लक्षात येत नाही कोणाच्या. सगळे व्रत वैकल्य करतात, पण तुम्ही जर रोज स्वामींची रोज एखाद्या तुम्ही जप करत असाल, फक्त स्वामींचा जप, अगदी छोटी सेवा का असेल, अगदीच स्वामींचा नुसता जप करत असाल तरी सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवा, स्वामींना नैवेद्य दाखवा आणि आरती म्हणा. जर अगदी दोन ते 5 मिनिटं लागतात, आरती म्हणणार असाल तर 5 मिनिटं लागतात, अदरवाईज 2 मिनिटं तर लागतातच फक्त नैवेद्य दाखवायला. पण मला असं वाटतं की तुम्ही आरती सुद्धा म्हणावी. आणि स्वामींची ना ह्या नित्यसेवा म्हणून पुस्तक आहे स्वामींचं, ते दिंडोरी प्रणित मठामध्ये अगदी इझिली अवेलेबल होतं. तर स्वामींच्या त्यातनं सकाळ संध्याकाळच्या आरत्या आहेत. तर संध्याकाळची आरती जी आहे ना ती मला खूप आवडते, कारण त्यात आहे ना म्हटलेलं आहे की सर्वस्वार्पण नैवेद्याशी अर्पिले पुढती, तर म्हणजे ती नैवेद्य निगडीत आरती आहे. तर मी ती आरती अगदी म्हणते. आणि इतर वेळेस ज्यावेळेस कधी सणवार असतात आपले, श्रावणी सोमवार आहे, गणपती चतुर्थी आहे, मंगळवारी आपल्या कुलस्वामिनीचा वार असतो, तर त्यावेळेस त्या त्या देवांच्या पण जर आरत्या म्हटल्या तर खूप छान आपल्यालाही वाटतं आणि जर आपली सेवा सुद्धा होते त्यांची. तर तुम्हाला जमेल त्यावेळेस, तुम्हाला जसं म्हणजे जमेल तसं करा तुम्ही. मी तर काय करते, मी तर रोज दाखवतेच दाखवते नैवेद्य, पण ज्यावेळेस चतुर्थी असेल त्यावेळेस गणपती, स्वामींची, देवीची वगैरे मला आरत्या म्हणते मी, जेवढ्या मला जमेल तेवढ्या. सोमवारी अगदी शंकराची न चुकता, मंगळवारी माझ्या कुलस्वामिनीची आरती हे मी म्हणते. आणि गुरुवार तर सर्वात मोठा वार आहे आपल्यासाठी. स्वामी सेवा जे करतात त्यांचा तर गुरुवार खूप मोठा वार असतो. स्वामींची जेवढी जमेल तेवढी सेवा गुरुवारी करावी, अगदी मनोभावे करावी. तर मी त्यावेळेस गुरुवारी तर माझ्या सकाळ संध्याकाळ सगळ्या आरत्या असतात स्वामींच्या, म्हणजे स्वामींच्या म्हणजे सगळ्याच देवी देवतांच्या. आणि संध्याकाळची जी या नित्यसेवेत जी आहे आरती ती सगळी अगदी मी म्हणत असते. तर तुम्हाला आता कळालं असेल की ह्या आरतीचं आणि नैवेद्याचं किती महत्व आहे आणि तुम्ही ती केली पाहिजे. आणि अजून एक सांगेल, जर तुम्हाला जमल्यास स्वामींना ना आपल्या हाताने जेवू सुद्धा घाला, कारण मी तर घालतेच, मी अगदी 2 घास स्वामींना भरवतेच. आणि ज्यावेळेस अगदी सागर संगीत असतं माझ्याकडे, ज्यावेळेस गुरुवार असेल त्यावेळेस पूर्ण नैवेद्य असतो, किंवा कुठला आपला सणवार असेल, काही असेल, त्यावेळेस ज्यावेळेस ताट पूर्ण असतं त्यावेळेस सुद्धा मी अगदी प्रत्येक व्यंजनाचे घास भरवत असते. आणि रोज मी अगदी स्वामींना 2 घास तरी माझ्या हाताने भरवत असते.
कारण मी एकदा ना असं ऐकलं होतं की सुंदराबाई ज्या होत्या ना, त्या अगदी स्वामींना खूप हट्टाने 2 घास तरी खाऊ घालायच्या. स्वामी अजिबात जेवायचे नाही, ते खूप त्रास द्यायचे, म्हणजे एकदा एका अशा लहान बाळासारखे अगदी त्रास द्यायचे. तर त्यावेळेस अगदी सुंदराबाई त्यांना भरवायच्या आणि अगदी 2 घास का होईना स्वामी त्यांच्या मुळे जेवायचे आणि स्वामी फक्त 2 घासच खायचे, असं मी ऐकलेलं आहे आणि ते खरं सुद्धा असेल. तर म्हणून मी अगदी प्रेमाने स्वामींना 2 घास भरवतेच. आणि अजून एक मला सांगायला आवडेल की स्वामींना ना कोणते पदार्थ आवडतात, तर स्वामींना पुरणपोळी, बेसनाचे लाडू, फरसाण हे सगळे साधारण त्यांना ना आपली चणा डाळ असते ना, त्याचे पदार्थ स्वामींना खूप आवडतात. तर जनरली मी गुरुवारी आहे ना असा स्वामींचा कुठला तरी एक आवडता पदार्थ नक्की करत असते आणि नाहीच जमला अगदी त्यावेळेस तर मग काहीतरी गोडाधोडाचं करत असते. पण रोज मी गोडाधोडाचं काहीही करत नाही, आपल्याला रोज तसंही जमत नाही. आपलं साधं रोज भाजीपोळी वरण भात हा नैवेद्य आपण अगदी अर्पण करावा स्वामींना. तर आशा करते आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला खूप खूप छान माहिती मिळाली असेल आणि महत्त्वाची माहिती मिळाली असेल. जर तुम्हाला माझी दिलेली माहिती आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. खूप छान वाटतं मला. आणि चला आता इथं मी माझा हा व्हिडिओ संपवते. पुढच्या वेळेस लवकर भेटूयात. एक नवीन मी स्वामी सेवा घेऊन येणार आहे. तर माझे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.